आज मी बनवणार आहे कलेजी फ्राय. तर इथं कलेजी घेतलेली आहे 200 ग्राम. हे 200 ग्राम कलेजी आहे. त्यानंतर ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाणी आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर इथं घेतलेला आहे थोडासा कढीपत्ता, बारीक कांदा चिरून घेतलेला आहे 2 छोटे, आणि इथं कोथिंबीर घेतलेली, आणि इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. हे सध्या मी बंद कर.
तर कढई गरम झाली होती, त्यामध्ये मी टाकले आहे तेल. तेल हे थोडे जास्त टाकायचे. आता त्यामध्ये टाकूया कढीपत्ता आणि कढीपत्ता टाकल्यानंतर लगेच टाकायचा आहे कांदा. तर हा कांदा बारीक बारीक कापून घेतलेला होता आणि तो एकदम फ्राय करून घ्यायचा आहे लालसर. तर आता हा कांदा लाल होईपर्यंत आपल्याला एक दुसरे काम करायचे आहे, म्हणजे इथे जे आपण धुवून घेतलेली कलेजी आहे त्याला आपल्याला हळद आणि मीठ लावून घ्यायचे आहे. तर इथं मी अर्धा चमचा हळद आणि मीठ हे चवीनुसार त्याला लावून घेणार आहे. मीठ हे टाकताना मी थोडं कमी टाकणार आहे, कारण पुन्हा एकदा मला भाजीत टाकायचे आहे त्यामुळं. तर हळद आणि मीठ लावून या कलेजीला आपण रेडी करून घेऊया. तोपर्यंत आपला कांदा मस्तपैकी लाल होणार आहे.
दिसू दे व्यवस्थित, लई नाही, थोडंसं हे असं धरायचं, असं, हां, असं अवकाश कलर दिसतो छान.
तर हे तयार झालेलं आहे. तर आता बघूया कांदाही लाल झालेला आहे, हे बघा. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला परत एकदा मी थोडीशी हळद आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तर कोथिंबीर पहिल्यांदा टाकली, सॉरी, आणि नंतर हळद टाकणार आहे.
कांदा परतलेला
तर कोथिंबीर ही मी फ्राय करून घेतली थोडीशी आणि त्यानंतर त्याच्यात टाकलेली आहे हळद, लाल मिरची पावडर
हळद टाकायची, चमचा टाकायचा, काळा मसाला.
आणि काळा मसाला. काळा मसाला मला आवडतो आणि काळा मसाला कुठल्याही भाजीला वापरलं ना तर ती भाजी टेस्टी होते, कारण त्या मसाल्यामध्ये बरेच मसाले आपण टाकलेले असतात त्यामुळे. तर हा मसाला पण आपण मस्तपैकी चांगला फ्राय करायचा आहे तेल सुटेपर्यंत सगळा.
धर आता.
आणि आता त्याच्यात टाकूया ही कलेजी. ठीक आहे, याला परत सगळीकडून हलवून घेऊ आणि याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर तुम्ही अद्रक लसूणची थोडीशी पेस्ट वापरली तरी चालते.
हे ह्याच्यात वतायला
आणि पाणी हे मी फक्त अर्धा फुलपत्र असेल, अर्ध फुलपत्र आहे त्यामुळं, कारण ते आणखीन चांगलं शिजावं म्हणून मी टाकलेलं आहे.
असं
तर याला उकळी आल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर याला उकळी येईपर्यंत थोडं थांबूया. तोपर्यंत व्हिडिओच्या पुढे न जाता व्हिडिओला प्रत्येकजण आत्ताच लाईक करून घ्या.
तर हा व्हिडिओ दक्ष काढतोय बघा.
हे बघा, माझ्यासोबत दक्ष बसलेला आहे इथे.
आणि हा होती भाजी, तोपर्यंत आपण बोलूया.
आणि मी तर याला उकळी फुटलेली आहे. तर आता आपण काय करूया, त्याच्यावरती झाकण ठेवूया. तेल पण सुटायला लागलेलं आहे, त्यामुळं छोटा गॅस करायचा आणि झाकण ठेवायचं. तर झाकण हे 15 मिनिटं ठेवलेलं आहे, म्हणजे ते कलेजी पूर्णपणे खरपूस झाली पाहिजे. अशा प्रकारे ती शिजवून घ्यायची. तर 15 मिनिटं झालेले आहेत. बघा, पूर्ण ड्राय झालेलं आहे त्यातलं पाणी आणि हिला खरपूस होईपर्यंत असंच आणखीन ड्राय करायचं आहे. तर ही मोठी मोठी होती कट केलेली, त्यामुळे मला आवडत नाही म्हणून ती बारीक बारीक करून घेते मी. आणि ती अशीच छान लागते छोटी छोटी, कारण ती छोटी असल्यामुळे लवकर खरपूस होते खालच्या साईडने, त्यामुळे. आणि जरी आपण कोणाला दिलं तर लवकर लक्षात पण येणार नाही की कलेजी. आणि याला आपण कितीही शिजवलं ना तर हे गाळ होत नाहीये. जसं चिकन वगैरे गाळ होतं, पण कलेजी गाळ होत नाही, तुम्ही तिला कितीही शिजवा. त्यामुळे ही अशी आपली कलेजी फ्राय तयार झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. चला आता घेऊया खायला. कसे झालंय बघा, मस्त कलर आला एकदम सुंदर. मी याला चपातीसोबत खाणार आहे. तेल पण भरपूर दिसतंय मस्त. चला बघूया आता आणि खाऊया आपण. हा झालेला आहे कलेजी फ्राय तयार परफेक्ट. तर आता आपण घेऊया खायला. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरती कोणी नवीन असेल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.